नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, बौद्ध समाजासाठी अतिशय आनंदाची व महत्त्वाची बातमी आहे. बौद्ध समाजासाठी जे आहे मित्रांनो खूप महत्त्वाची अशी बातमी आहे. तर बातमी काय आपण पाहणारच आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये जे आपल्या भारताचे नवीन चीफ जस्टिस म्हणजेच सरन्यायाधीश निवडल्या जाणार आहे सुप्रीम कोर्टाच्या, आणि त्यासाठी जे आहे मित्रांनो इतर कोणाची नाही तर बौद्ध समाजाचे असणारे जे आहेत मित्रांनो BR Gavai यांची त्या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे असं बोललं जात आहे. BR Gavai हे जे आहेत मित्रांनो येत्या काही दिवसामध्ये आपल्या भारत देशाचे नवीन सरन्यायाधीश असणार आहेत, चीफ जस्टिस ऑफ इंडिया असणार आहेत. त्यामुळे बौद्ध समाजासाठी अत्यंत महत्त्वाची खूप मोठी बातमी अशी समजली जात आहे. कारण मित्रांनो बौद्ध समाजामधून एखादा व्यक्ती जर सरन्यायाधीश होणार असेल किंवा चीफ जस्टिस ऑफ इंडिया होणार असेल तर ही पहिलीच गोष्ट आहे. भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडताना दिसत आहे की एक बौद्ध व्यक्ती जो आहे चीफ जस्टिस ऑफ इंडिया बनणार आहे आणि तेही महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील तो व्यक्ती राहणार आहे. तर मित्रांनो, येत्या मे महिन्यामध्ये जे आहे 13 मे रोजी जे आहे त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. सध्या आपल्या भारत देशाचे चीफ जस्टिस असणारे संजीव खन्ना यांनी त्यांचं नाव जे आहे समोर केलेलं आहे असं समोर निघून येत आहे मित्रांनो. आणि त्यासोबत chief justice of India BR Gavai यांनी अनेक मोठमोठे दिग्गज निर्णय देखील त्यांच्या कार्यकाळामध्ये घेतलेले आहेत, परंतु काही निर्णयांमुळे ते जे आहे मित्रांनो वादाच्या भोवऱ्यात देखील अडकलेले होते. त्यामुळे त्यांच्याकडे जे आहे SC कॅटेगरीचा पाहण्याचा दृष्टिकोन देखील वेगळा झाला होता. तर त्यांनी असे कोणते निर्णय घेतले होते आपण पाहणारच आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो ही जी गोष्ट आहे मित्रांनो बौद्ध समाजासाठी अत्यंत महत्त्वाची व खूप मोठी अशी गोष्ट मानली जात आहे. कारण चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजे भारत देशाचं जे सर्वात सर्वोच्च न्यायालय आहे त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो ते चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजेच जे आहे सर न्यायाधीश बनणार आहे. त्यामुळे बौद्ध समाजासाठी खूप महत्त्वाची अशी गोष्ट आहे. आणि त्यासोबत मित्रांनो चीफ जस्टिस ऑफ इंडिया बनणारे BR Gavai यांचा एक निर्णय जो आहे गेल्या काही दिवसापूर्वी एका कार्यक्रमामध्ये त्यांना बोलविण्यात आलेलं होतं. त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं होतं की आपला भारत देश जो आहे तो संविधानावर चालतो आणि आपलं संविधान बदललं गेलं नाही पाहिजे. संविधानामध्ये जे काही दुरुस्तीच्या नावाखाली किंवा संविधानामध्ये जे काही नवीन संशोधन बिलं आणून जे काही बदलाव केले जातात त्याच्या मी सक्त विरोधात आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे BR Gavai हे जर जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया बनले तर त्यामुळे संविधानाचं नक्कीच रक्षण केलं जाईल किंवा रक्षण होईल असं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं जात आहे. कारण त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की संशोधन करायचं म्हणून जे आहे लोक राजकारणी लोक जे आहे संविधानामध्ये वेगवेगळ्या कलमा लागू करतात किंवा संविधानामध्ये त्यांच्या हितानुसार वेगवेगळे बदल लागू करतात आणि त्यामुळे जे आहे मी या सर्व गोष्टींच्या सक्त खिलाफ किंवा एकदम विरोधात आहे असं ते बोलले होते. आणि त्यासोबत त्यांचे विचार जे आहे मित्रांनो या ठिकाणी भारत देशामध्ये जे मागासवर्गीय लोक आहेत त्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार होतो त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे किंवा त्यांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, हेच काम जे आहे या ठिकाणच्या न्यायव्यवस्थेकडनं झालं पाहिजे असं ते म्हटलेलं आहे. ज्यांच्यावरती अन्याय होतो त्या प्रत्येक व्यक्तीला न्याय भेटला पाहिजे असं ते त्या ठिकाणी बोलत असताना म्हणाले होते.
आणि त्यासोबत एका सभेमध्ये बोलत असताना न्यायाधीश जे आहेत मित्रांनो BR Gavai हे म्हणाले होते की काही राजकारण्यांनी जे आहे, काही आपल्या देशामधील काही न्यायाधीशांनी जे आहे त्यांचा पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर त्यांनी ज्या राजनीतीमध्ये जाऊन एका विशिष्ट पार्टीकडून जे आहे त्यांनी निवडणुका लढविल्या आणि या गोष्टीमुळे जे या ठिकाणी असणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या मनातून जे आहे न्यायव्यवस्थेबद्दल आता शंका व्यक्त केली जाते किंवा त्यासोबत त्याबाबत ज्या वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं. तर हे सर्व दृष्टिकोन आपल्याला बदलायचे आहेत अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे मित्रांनो BR Gavai यांनी केलं. त्यामुळे त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे जे आहे पुन्हा सर्वांचं लक्ष त्यांच्याकडे लागलं होतं. कारण गेल्या अनेक दिवसापासून मित्रांनो भारत देशामध्ये जे आहे भारतीय संविधानामध्ये संशोधन करायचं म्हणून केले गेलेले बदल असतील किंवा काही त्या ठिकाणी असणारे न्यायाधीश त्यांनी त्या ठिकाणी ज्या राजीनामे देऊन निवडणुका लढविलेल्या असतील, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि या दोन्ही गोष्टींच्या विरोधात जे आहे BR Gavai यांनी एकदम अत्यंत मोठा असा स्टँड घेतलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे न्यायाधीशाची पद स्वीकारण्या अगोदर, सरन्यायाधीश हे पद स्वीकारण्या अगोदरच काल परवा झालेल्या एका सभेमध्ये बोलत असताना एका कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी संबोधित करत असताना स्पष्टपणे सांगितलं की संविधानामध्ये संशोधन करायचं आणि संशोधन करायच्या नावाखाली त्या ठिकाणी बदल घडवून आणायचे आणि ते राजकारण्यांच्या हिताचेच असतात आणि त्यामुळे या सर्व गोष्टींच्या मी विरोधात आहे असे त्यांनी वक्तव्य केलं होतं. परंतु हे सर्व घडत असताना मित्रांनो भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आहे एखादा व्यक्ती, बौद्ध समाजाचा एखादा व्यक्ती जो आहे त्या ठिकाणी चीफ जस्टिस ऑफ इंडिया बनणार आहे. त्यामुळे बौद्ध समाजामध्ये देखील मोठा आनंदाची व त्यांच्यासाठी खूप मोठी अशी गोष्ट मानली जाते. कारण आपल्या भारत देशाचे 52 नंबरचे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत ते BR Gavai हे बनणार आहेत. त्यामुळे सर्वांचंच त्यांच्याकडे लक्ष लागून आहे. येत्या काही काळामध्ये आपल्या भारताचे सध्याचे असणारे चीफ जस्टिस ऑफ इंडियाचे संजीव खन्ना आहेत, त्यांचा आता ते राजीनामा देणार आहे आणि त्यांच्यानंतर जे आहे BR Gavai यांची त्या ठिकाणी नियुक्ती होणार आहे. परंतु मित्रांनो आता प्रश्न हा उभा राहतो की SC कॅटेगरीचे जे लोक आहेत ते जे आहेत मित्रांनो BR Gavai यांना का यांच्यावर ते का नाराज आहेत? तर मित्रांनो गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे चंद्रचूड यांनी एक निर्णय दिला होता. जेव्हा ते सरन्यायाधीश होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की भारतामध्ये जी SC कॅटेगरीचं जे आरक्षण आहे त्यामध्ये वेगवेगळे बदल करण्यात यावे, त्यामध्ये प्रवर्ग पाडण्यात यावे आणि त्यानंतर ज्या ज्या जातींची प्रगती झाली त्यांचं आरक्षण काढून घेण्यात यावं किंवा त्यांचं आरक्षण जे आहे कमी करण्यात यावं असं त्यांनी त्या ठिकाणी बोलले होते. आणि त्या फैसल्यामध्ये जे आहे मित्रांनो BR Gavai हे जे आहेत त्यावेळेस चंद्रचूड यांच्या बाजूने उभे होते. म्हणजे SC कॅटेगरीचं जे आरक्षण आहे ते कमी करण्यात यावं किंवा त्यामध्ये जे वेगवेगळे प्रवर्ग पाडून त्यामध्ये ज्या ज्या जातीची प्रगती झाली त्यांना पुढे त्यांचं जे आरक्षण कमी करण्यात यावं, ज्या जातीची प्रगती झाली नाही असे वेगवेगळे तर्कवितर्क लावत त्या ठिकाणी SC आरक्षणाला कमजोर कसं केलं जाईल या निर्णयामध्ये ते होते. त्यामुळे ज्या SC category पुन्हा एकदा त्यांच्यावरती नाराज असल्याचं दिसून येतं. आणि त्याचसोबत जे आहे मित्रांनो गेल्या काही दिवसांपूर्वी, गेल्या काही वर्षांपूर्वी जे आहे नरेंद्र मोदी सरकारकडे एक निर्णय घेण्यात आलेला होता, तो निर्णय म्हणजे नोटबंदीचा. आणि त्या निर्णयाला जे आहे मित्रांनो BR Gavai यांनी देखील पाठिंबा दिला होता. अशा अनेक निर्णय आहेत ज्यामुळे SC category देखील त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात नाराज असल्याचं आपल्याला दिसून येते. परंतु मित्रांनो येत्या काही काळामध्ये ते संविधानाबाबत काय निर्णय घेतात किंवा येथील दलित मागासवर्गीय लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी चीफ जस्टिस ऑफ इंडिया असणारे बनणारे जे BR Gavai आहेत हे नेमकं काय निर्णय घेतात या सर्वाकडेच आपलं लक्ष लागून राहील. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.